नमस्कार मित्रांनो, मी konkanri सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज लावणी लावतोय आपण. तर चाललो आता शेतावर, आलोय शेतावरती, चाललो ना, आलोय शेतावरती. आमची लावणी लावतायत. ते मम्मी मागं चालते, कळशी आणते. आपण त्या खालच्या साईडनं याव्या, इकडनं चिखल भरपूर झाला आहे आणि पाऊस पडतोय. तर आज जरा खूप मजा येणार आहे, कारण की लावणी असल्या बोलल्यावर खूप मजा येते आणि खूप मजा येते. सो आपण जाऊया खाली. भावेश पण येणार आहेत, भावेश गेला पलीकडे. तर आपल्याकडे ट्रॅक्टर आहे आज, बैल नाही. पंडवडीले रघुनाथ काका त्यांचा ट्रॅक्टर आहे. सो जाऊया. हे बघा, तर आहे इकडे मम्मी पण आले, पप्पा आहे तिथं उभे. हे फोडली आहे त्यांच्या डोक्यावरती. हे सगळे काम करतात. म्हणजेच आता चिखल करायला सुरुवात झाली. आम्ही पण चिखलात उतरलो आहे बघा. जाऊया पुढे आपण, बघूया. तिकडे दाढ करतात सगळेजण.
दादा चाय तू चाय घे पहिली. हो.
हे ज्या बांधलेलं आहे त्याला मूठ म्हणतात. हे बघा, हे बघा, असे बांधले जातात.
बघायला गेलीच नाही काय?
दाखवतो तुम्हाला.
हा? बघायला गेलीच नाही.
बघा, दाढ काढतात सगळेजण.
ताई आहे ना तिथे. ताई मला किती दिवस भेटले तर होईल कामाला होते, 5 दिवस झाले होते गाडी कामाला. ते हे तर. तुम्ही क्लास कुठं आहे?
काकी मूठ काढतात, मग दाढ काढतात.
मग आता बारीक चालू करायला
एवढीशी राहिले काढायची आता.
ती आहे ना अजून काढायची तिकडे पण आहे ना काढायची दात.
मम्मी हा हो, ती पण आहे. काकीने बघा कशी मूठ बांधली. काकी दाखव कशी बांधली हो.
थांबा काढता मग.
हा दाखवा.
थांब. हा. आणि त्यांना पाठव. हो, मी परवा म्हणताय आम्ही एवढी लावता होतो पण
मम्मी पण गेली आता.
चालून नाचत काय शिकली, काय शिकली लावत राहिली.
अशी दाढ काढले होते बघा, अशी काढली होते दाढ.
काकडीतलं काढ आणि वर खाली जात असते.
जाईल 12.
मी काय म्हणतो मी
आलो.
कधी गेलो तर मग मी म्हणतो सांगते मुलांना सगळ्याला काय येते नाही कमी झालं.
अगं आयुष का नाही गेला शाळेत आज?
लावणी ना आईची आज.
होय काय?
आज लावणी म्हणून नाही.
आणि तुझं उशिरा कॉलेज आहे ना?
होय.
नको घ्या तुम्ही. आणि बाहेर धर चादर.
अगं मला मूठ बांधून दाखवू दे.
तू काय आता ह्याला ह्याला टाकणारस काय? तू टाकतोस, मी ह्याचं बघितलंय, व्हिडिओ टाकलेले.
होय होय, युट्यूबला टाकणार आहे.
थांब आधी. हा व्हिडिओ टाकतो, बघितले. ते शाळेचे व्हिडिओ तूच टाकलेस काय? बघ बरोबर. आमच्या शाळेत वायफाय आहे ना, सगळं क्लिअर दिसतंय. बाय धर.
अरे थांब थांब, मूठ बांधून दाखवू दे त्याला.
मूठ बांधून दाखवतात त्या. हे बघा, एवढा काढलेला आहे, बांधताय आता.
एवढा काय मोठं काढलाय?
हे बघा, असा बांधला जातो.
जाऊन जाऊन मग खराब होतो.
बघितलं कसा बांधतात, असा बांधला जातो.
खराब होतात.
हे सगळे चहा घेत आहेत कारण की पाऊस पडतोय, चहा आणले. आणि हे काकी आपले व्हिडिओ बघतात, बोलल्या आताच बोलल्या, व्हिडिओ व्हिडिओ बघतो बघतो आम्ही तुझे सगळे. बघा इकडे चहा घेतात कारण की पाऊस लागतोय आणि पावसातून खरं म्हणजे थंडी थंडी लागते खूप
हा, मूठ बाहेर.
तेव्हा काय घेते?
आणि म्हणून चहा घेतले होते. सो दाखवूया सगळं, म्हणजे लावणी लावणार आता नंतर मग अजून भावेश आणि यायचे आहेत, भावेश आणि आयुष येणार आहेत. आणि आता भावेशला आणा गेला आहे आयुष. मी छत्री घेऊन आहे कारण की मोबाईल भिजला तर वाट लागेल म्हणून. आता मित्रांनो चिखल करा घेतलेली आहे ट्रॅक्टरनी. हे बघा. पाय बघा केवढा आतमध्ये जातो, लगेच जातो खाली. या कोकणात तुम्ही पण लावणी लावायला मित्रांनो सगळ्या.
चिखल करायला सुरुवात झाले, चिखल पडले जराशी, चांगल्यापैकी चिखल झाले आता. नंतर मग लावणी लावायला घेणार सगळेजण. आणि ह्यात हा चोंडा झाल्यानंतर तो त्या चोंड्याची बारी, म्हणजे ती जी दाड तो गाडसा आहे त्या चोंड्याची बारी असणार आहे. नंतर मग तिकडे वरती जाणार आपण. पाऊस आता बऱ्यापैकी थांबलाय, सकाळपासून एवढा पडत होता की विचारू नका, त्याच्यामुळं पाणी साचलं खूप. आणि आता तिकडून जाऊया आपण, वर जाऊया, तिकडे बघूया हे दोघं कुठं राहिलेत. त्यांची मस्ती बघाल तर येड्यात पळत असतात सगळीकडनं. दाखवतो तुम्हाला त्यांना, फक्त दोघांनी होते म्हणजे आयुष आणि भावेशला. जाऊया आपण तिकडे वरच्या साईडला जाऊन बघूया ते आलेत काय दोघं जण. इकडे सगळे कसे दाड वगैरे काढतात, जाऊया दाखवतो तुम्हाला. अजून हा आमचा ही एक दाड आहे, ती काढायची आहे, ती अर्धी राहिले काढायची. ही बघा केवढी आहे ही पण. दरवर्षी आम्ही करत असतो हे सगळं शेत, दरवर्षी करत असतो सगळीकडे. मित्रांनो, हा खास व्हिडिओ आपल्या कोकण म्हणजे कोकणकर भावांसाठी आहे, जे कोकणात राहून लहानापासून मोठे झाल्यानंतर शहरात गेले, त्यांच्यासाठी खास ही व्हिडिओ आहे. कारण की तेही या क्षणाची भरपूर आठवण काढत असतात. लहानापासून आपण ज्या शेतात खेळलो वगैरे, म्हणजे लावणी वगैरे केली, नंतर मध्ये मुंबईला गेले जातात, जसं की अमित भाऊ असेल आपला, अमित दादा, रोहित दादा, आदित्य दादा वगैरे सगळे असे, ते लहानापासून आम्ही सगळे एकत्र म्हणजे खेळलो वगैरे, म्हणजे ते असं मोठे असले तरी खेळलो आम्ही सगळेजण एकत्र, लावणीत वगैरे एकामेकाच्या गेलेलं आहे भरपूर. तर ते या क्षणाची भरपूर आठवण काढत असतील, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ केला आहे मी तयार. आणि आपल्या सगळ्या म्हणजे सबस्क्राईब ऑल फॅमिलीसाठी हा केला आहे व्हिडिओ. कशी असते कोकणातील लावणी तर दाखवायचा प्रयत्न करतो आहे मी. तर तुम्ही पण ह्या व्हिडिओला भरपूरसे असे लाईक कमेंट्स वगैरे करा मित्रांनो. सबस्क्रायबर आपले अजून कमी आहेत, वाढवूया आपण, अजून आपल्याला खूप टाईम आहे. तर आपण या दोघांना बघायला आलो इकडे, बघूया जाऊन खाली काय करतात हे दोघं. हे बघा हिरवं हिरवं सगळं झालंय. गोष्ट आहे अशी की जे आपण ट्रॅक्टर वगैरे आता सध्या घेत आहेत आणि बैल विकतात, तर जर बैलांची जे नांगरणी केली जाते ना, तर नांगर असा एकदम खालपर्यंत जातो जमिनीत आणि माती एकदम मस्त भुसभुशीत वगैरे असे निघते, ढिपलं वगैरे चांगले निघतात. लावणीतून चिखल होतो चांगला, म्हणजे नांगरण वगैरे. ट्रॅक्टरनी काय आहे, वरचं वरचं म्हणजे ती फाला असतात ना लोखंडी, ते वरच्यावर वगैरे फिरतात, जास्त चिखल होत नाही खाली. तर भरपूरशी अशी पिढी आहे ज्यांनी ट्रॅक्टर घेतलेले आहेत, बैल विकत आहेत काही जणं, आणि काही जणं आपली परंपरा चालू ठेवतात बैलांची वगैरे. तर ट्रॅक्टरनी कसं जास्त माती उकरत नाही ना, म्हणून जास्त करून ट्रॅक्टर नका वापरू मित्रांनो तुम्ही. हे बैलांनी माती एकदम चांगली निघते, चिखल चांगला होतो एकदम. जे जे आपण लावणी लावतो ती नंतर चांगलं शेत म्हणजे पिकतं वगैरे येतात तेव्हा चांगलं येतं, भात चांगला निघतो तिथून. तर हेच सांगायचा प्रयत्न करतो मी मित्रांनो. परत एकदा खाली, कारण की हे दोघं काय अजून आलेत नाही. इकडून आम्ही पाणी घेतलेलं आहे शेतात, कारण की या चढत आमच्या भरपूर झालं आहे पाणी आता. काय चालले. तर आपले जे दोन नमुने होते म्हणजे आयुष आणि भावेश, ते आता आलेत. आपण जाऊया थेट वरती, ते बघूया काय करतात आता. त्यांचं काहीतरी भलतं असतं दरवेळेचं. कुठे गेले? अरे वाटलंच होतं हे पळणार इकडं इकडं. ओ लागला असता फांदी डोक्याला. हे आलो रे. भाव गेला कॉलेजला. आता नाही, नंतर करतायत. शर्यत करतायत. जाकी एक, जाकी दोन, जाकी तीन. आपल्याकडे कोकणात भरपूरशा नांगरणी स्पर्धा होतात, तसेच हे बघून बघून हे येड्यात करायला लागले तसं. हे बघा आहेत खुले तर काय. हा जाकी आहे मागचा, मोठा ड्रायव्हर आहे. आता बोला त्यांना म्हटलं की मित्रांनो अशाच वगैरे सगळे मजा येतात, भरपूर अशा मजा येतात. आता नाही, मी नंतर दुपारनंतर भिजणार, पण अशा मजा एवढ्या नाही करणार. आपण लावणी वगैरे लावणार आहोत थोड्या वेळातच, दाखवतो ना तुम्हाला. हा बघा, हा बघा, आता भावेचा टर्न आहे. आता लावणी लावणार आहेत, दाखवतो तुम्हाला, थांबा. आता मूठ आणतायत शेतात, नंतर मग लावणी लावणार आहे. दमलोय जरा, काम करत होतो. लावतायत.
लावणी लावतो आता.
ह्या कोपऱ्याला सर्व पाठी आहे ना.
मुलांची सहल चालली हायस्कूलवाल्या मुलांची सहल चालली आहे धरणावरती. सो नाही नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ एवढाच. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा विसरू नका मित्रांनो आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. आता चला, बाय बाय मित्रांनो.